तुम्हाला वन करायचं आहे, ते नाही करायचं.
जय जवान जय किसान, जय जवान जय किसान.
हात वर करा, हात वर म्हणा, हात वर करा.
जय जवान जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वैजापूर मार्केट कमिटीचं करायचं काय?
क्वालिटी
पैसे आमचे पैसे
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आमरण उपोषण करत आहात, कशा संदर्भातील काय प्रमुख मागणी आहे?
आम्ही वैजापूर तालुका येथील शेतकरी आहोत. आम्ही वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही पिकवलेला कांदा विक्रीसाठी नेला ऑक्टोबर महिन्यामध्ये, परंतु तेथील जो व्यापारी होता, कृषी उत्पन्न बाजार समितीचा परवानाधारक व्यापारी सागर राजपूत यांनी आमचे चारशे पाच शेतकऱ्याचे दोन कोटी पाच लक्ष रुपये हे दिलेले नाही आणि ते आजपर्यंतही दिलेले नाही. आम्ही वारंवार मार्केट कमिटीमध्ये खेटा मारतो, मार्केट कमिटीला पैसे मागतोय, परंतु मार्केट कमिटी कुठलाही निर्णय घेत नाही. वारंवार नियमाचा कुठला तरी एक आडसर आणून तुम्ही पैसे ते न सांगता आम्हाला सोडून देण्याची, जवळपास सोडून द्या असंच म्हणताय, परंतु आम्ही कष्टाचे पैसे आणि आम्ही सागर राजपूत असो किंवा कुठलाही व्यापारी असो, आम्ही आमचा माल हा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या भरोश्यावर विकलेला आहे. त्या व्यापाऱ्याचं लायसन पाहणं, त्याची प्रॉपर्टी तपासणं ही सर्व जबाबदारी हे कृषी उत्पन्न बाजार समितीची असते. त्याच्यामुळे आम्ही याच्या आधी कृषी उत्पन्न बाजार समिती वैजापूर येथे बी उपोषण केले. त्याच्यानंतर त्या उपोषणामध्ये एक प्राथमिक चौकशी अहवाल म्हणून सहाय्यक निबंधक वैजापूर यांनी एक अहवाल दिलेला आहे. त्यामध्ये बाजार समितीची या प्रकरणात स्पष्ट चूक आहे असं त्यांनी त्या अहवालात नमूद केलेलं आहे. म्हणून आम्ही एक दहा पंधरा दिवसापूर्वी जॉईंट रजिस्टर साहेब, डी डी आर साहेब यांना एक निवेदन दिलं होतं की तुम्ही यांच्यावर कारवाई करा, आमचे पैसे शेष फंडातून देऊन टाका, परंतु तशी कुठलीही कारवाई झाली नाही. आमची मागणी फक्त एकच आहे, आमचे जे दोन कोटी पाच लाख रुपये आहे ते बाजार समितीचा जो शेष फंड असतो, जो शेतकऱ्यांनीच शेतकऱ्याच्याच मार्केट फीसमधून जमा झालेला आहे, आमचे पैसे त्या फंडातून देण्यात देऊन टाकावे. नंतर ते पैसे सागर राजपूत आणि कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या लाग्या बांध्यामुळे आमची फसवणूक झालेली आहे. ते पैसे सागर राजपूत आणि बाजार समितीच्या संचालक मंडळाची प्रॉपर्टी विकून वसूल करण्यात यावे. या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही. आम्ही उपोषणाचा निर्णय घेतला आहे. ऐतिहासिक छत्रपती संभाजीनगर, ऐतिहासिक क्रांती चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये आम्ही उपोषणास सुरुवात केलेली आहे. गणेश सुभाष तांबे.
किसान जय किसान, विजय असो.
बोला, काय म्हणतात आज या ठिकाणी आमरण उपोषण करत कशा संदर्भात?
आम्ही ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला कांदा विकून जी रक्कम आमची थकीत आहे, सागर राजपूत यांनी आतापर्यंत याचे आम्ही पाच सात वेळेस आंदोलन केलं. एकदा टाकीवर चढून आणि का ए आर ऑफिसच्या कार्यालयावर आंदोलन केलं आणि बाजार समिती समोरही आंदोलन केलं. आम्हाला कोणतंही ठोस आश्वासन अजूनपर्यंत मिळाले नाही. आज आम्ही रात्री आमचे मुलं बाळ सोडून पाणी भरलं शेतात, एक रुपयाचंही आम्हाला आजपर्यंत पैशाचं आश्वासन कुठे भेटलं नाही. त्यानंतर पणन मंत्री यांच्यासोबत माननीय आमदार साहेबांनी आमचा एक संवाद घडवून आणला. त्यात त्यांनी संबंधित बाजार समितीला स्पष्ट निर्देश दिले की पन्नास टक्के शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाका. तरीही सुप्त बाजार समिती कोणत्याही पद्धतीचा अजून जवळजवळ बेचाळीस पंचेचाळीस दिवस झाले त्यावर अद्याप निर्णय घेतलेला नाही. आज आम्ही एक आठ दहा दिवसापूर्वी संबंधित कार्यालयाला अर्ज देऊन उपोषणाची तयारी केली. त्याप्रमाणे सर्व शेतकरी आज उपस्थित आहे. त्यांच्या पद्धतीने आज आम्हाला यांच्याकडून ठोस आश्वासन मिळावे, आमचे पैसे त्वरित मिळावे. आमच्या मुलाबाळाचं शिक्षण आहे, आज शेतीचा खराब खरीप हंगाम चालू होतोय, तर यासाठी काही ना काही पद्धतीत आमचे पैसे मिळावे. आम्ही कष्टाचा एक रुपयाही सोडणार नाही, हे वैजापूर बाजार समितीला ठणकावून सांगतो. ही एवढी माझी इच्छा आहे.
काय नाव?
दत्ता गायकवाड, वैजापूर.